Majha Solapur news channel.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगीला सध्या पाण्याची तीव्र टंचाई बसत असून पाण्याअभावी गोरगरीब जनतेचे हाल होत आहेत. पाणी टंचाई दूर करण्यासाठी लवकरात लवकर पाणी टँकर सुरू करण्याची मागणी इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे करण्यात आली. सोमवारी इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विनोद बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाने आमदार सुभाष देशमुख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. यावेळी पत्रकार राहुल वंजारे, भाजप बूथ प्रमुख सागर धुळवे, रफिक शेख, भीमाशंकर कोळी, इंद्रजित माने, राजशेखर बंडगर, सैपन शेख आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.